जमीन घेतानाचा आपला पहिला प्रश्न असतो की ही जमीन एन ए म्हणजेच नॉन ॲग्रिकल्चरल लँड आहे का? तर एन ए जमीन विकत घेण्यासाठी देखील अनेक जण आग्रही असतात आणि याचाच फायदा घेत जालन्यात एन ए जमीन असल्याचं सांगून जवळपास नऊशे जणांना लुटण्यात आलं आहे. म्हणूनच नेमकं हे प्रकरण काय आहे आणि जालन्यात काय झालंय ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. जालना तालुक्यातील सिद्धी काळेगाव आणि हडप सावरगाव येथे असाच एक प्रकार समोर आला आहे, ज्यामध्ये बनावट एनए दाखवून जमिनी विकण्यात आल्या व जवळपास नऊशे लोकांची फसवणूक करण्यात आली आहे. त्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये खळबळ उडाली असून पोलीसही गोंधळले आहेत. तर संबंधित प्रकरणाची माहिती मिळताच पोलिसांनी फसवणूक झालेल्या लोकांचे पैसे परत मिळवण्यासाठी कारवाई सुरू केली असून अनियमित ठेव योजना प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जालन्यातील सिद्धी काळेगाव आणि हडप सावरगाव येथील मौजा गट क्रमांक चौऱ्याऐंशी आणि पंच्याऐंशी जागेला सरकारचा एनए परवाना न घेता बनावट एनए परवाने बनवून कृषक जमिनी विकण्यात आल्या. या जमिनींचे एनए परवाने लोकांना खरे असल्याचे दाखवून बनावट एनए परवान्यांच्या आधारे या जमिनी विकण्यात आल्या आहेत. सोबतच कोणत्याही परवानगीशिवाय हफ्त्यांमध्ये पैसे घेतले गेले आहेत. दरम्यान ही सर्व घटना समोर येताच या संदर्भात जालना तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार देवीदास माधवराव खरटवारकर यांनी जालना तालुका आणि मौजपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. प्राथमिक तपासात शेख मुश्ताक आणि शेख अमीर यांनी बनावट एनए तयार करून आणि कोणत्याही परवानगीशिवाय जमिनी देण्याचे आश्वासन देऊन जनतेची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली होती असे आढळून आल्याने संबंधित तक्रारीनंतर कुचरवट्टा येथील शेख मुस्ताक, शेख अमीर आणि शेख आसिफ यांच्या विरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ज्यांनी मौजा सिद्धी काळेगाव गट क्रमांक एकशे सहासष्ट आणि मौजा सावरगाव हडप गट क्रमांक चौऱ्याऐंशी आणि पंच्याऐंशी मध्ये भूखंड खरेदी केले आहेत आणि त्यांची फसवणूक झाली आहे, त्यांनी पावती, करार, विक्री स्लिप इत्यादी सर्व कागदपत्रांसह तपास अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी या संदर्भात बोलताना दिली आहे. तर या प्रकरणात आता पुढे काय होणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.